Mission fifty habit number six. आपली जी सहावी सवय आहे ती आहे की आठवड्यातनं दोन किंवा तीन वेळा मिठाने किंवा मिठाच्या पाण्याने आंघोळ करायची आहे. तर आपल्याला हे खूप सोपं वाटत असेल किंवा मला वाटतं बऱ्याच ठिकाणी ऑलरेडी ते असतं मीठ बाथरूममध्ये, पण आपण एवढा विचारच करत नाही. पण ही साधी सवय आप आपल्याला खूप बेनिफिशियल होऊ शकते, स्पेशली शांत झोप लागायला किंवा इवन शरीरातले काही एक्स आणि पेन्स जिथे थोडी छोटी छोटी जी दुखणी आहे ती दूर करायला. सो त्याचे अनेक फायदे आहेत. आणि सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा आहे की जर तुम्ही मिठाच्या पाण्याने आंघोळ केली तर it relieves muscle aches आणि जॉईंट पेन्स. म्हणजे जे आपले जॉईंट्स दुखतात किंवा किंवा आपले असं स्नायू कधी कधी आपण खूप वर्कआउट केलं किंवा खूप दमलो तर थोडं अंग भरून येतं, तसं ते कमी करायला आपल्याला ह्याचा उपयोग होतो. कारण ह्याचे बरेच कारण आहेत. तुम्ही जर एप्सम सॉल्ट जर वापरला तर त्याच्यामध्ये मॅग्नेशियम असतं आणि मॅग्नेशियम आपले मसल्स रिलॅक्स करायला मदत करतं, इन्फ्लमेशन कमी करतं आणि हा जो असं जी कणकण वाटते शरीराला ती कमाई कमी करायला देखील मदत करतं. जर कुणाला आर्थरायटिसचा त्रास असेल किंवा जॉईंट पेनचा त्रास असेल किंवा इवन क्रॅम्प्स होत असतील, म्हणजे पोटात दुखून येत असेल, तर मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने फ बराच फरक पडतो. दुसरी जी गोष्ट आहे की रेस्पिरेटरी इश्यूज, म्हणजे जर आपल्याला काही कारणास्तव नाक बंद झालं असेल किंवा नोज ब्लॉक वाटत असेल आणि डीप श्वास घेता येत नसेल, दीर्घ श्वास, तर आपण काय करायचं आहे की जर तुम्ही मिठाच्या पाण्याने आंघोळ केली तर त्याने आपले जे नेझल पॅसेज आहे ते मोकळे होतात आणि आपल्याला श्वास घ्यायला सोपं होतं. मिठाच्या पाण्याने जर आंघोळ केली तर आपल्या शरीरावरची सूज देखील कमी होते आणि सर्क्युलेशन देखील नीट होतं. तर काय होतं, आपलं एक्सेस सॉल्ट जे आहे शरीरातलं ते टिश्यूजमधनं बाहेर फेकल्या जातं. आणि दुसरी एक गोष्ट आहे की यांनी पायावरची सूज कमी व्हायला मदत होते आणि ब्लड फ्लो चांगला होतो, डिटॉक्सिफिकेशन थ्रू स्किन होतं, म्हणजे आपल्या शरीरातले सगळे जे काही टॉक्सिन्स आहेत ते आपल्या स्किनमधनं बाहेर फेकले जातात. ह्याच्यानी हे पण होतं की स्किन कंडिशन्स जर असेल, सोरायसिस किंवा एक्झिमा किंवा खाज येणे, त्या त्याला पण मदत होते आपल्याला, म्हणजे सूद व्हायला मदत होते. कारण काय होतं, जेंटली एक्सफोलिएशन होतं, म्हणजे आपण जर मीठ लावलं तर त्यांनी आपोआपच वरची जी ड्राय स्किन असते ती निघून जायला पण मदत होते आणि स्किन तजेलदार होते, त्याचा नॅचरल पी एच रिस्टोर होतो. मिठाच्या पाण्याने आंघोळ केली तर आपल्याला शांत झोप देखील लागते आणि आपला मूड पण नीट राहतो. कारण काय होतं की जेव्हा तुम्ही वॉर्म म्हणजे असं थोडं कोमट मिठाच्या पाण्याने आंघोळ केली की तुमची नर्वस सिस्टम थोडी रिलॅक्स होते, स्ट्रेस हॉर्मोन रिड्यूस होतो आणि त्या त्यांनी तुम्हाला शांत झोप लागायला मदत होते. ऑल्सो जर काही लोकांना शांत झोप लागत नसेल, स्पेशली मेनोपॉजचे काही सिम्पटम्स असेल, त्याच्यामध्ये पण मिठाच्या पाण्याने आंघोळ केले केल्याने बराच फरक पडतो. आपल्याकडे तर मानलं जातं की मिठाने नजर किंवा दृष्ट काढली जाते, त्या दृष्टीने मिठाच्या पाण्याने आंघोळ केली तर आपला ऑरा क्लेन्स होतो, energy kind of negative energy निघून जाते आणि आपल्याला थोडं रिफ्रेश वाटतं. इमोशनल हेवीनेस जो असतो किंवा मन खूप कधी कधी डोकं खूप जड होतं, त्याला पण फायदा होतो. म्हणजे औषधं न घेता जर ह्या साधा असा उपाय करून पाहिला तर त्याचा आपल्याला भरपूर फायदा होतो. सो मिठाच्या पाण्याने आंघोळ करायचे तीन प्रकार आहेत. तर एकामध्ये तर आपण बादलीमध्ये पाणी घ्यायचं आणि थोडेसे थोडं मीठ त्या कोमट पाण्यात टाकायचं आणि पाय त्याच्यात बुडवून ठेवायचे आहेत. मे बी पंधरा ते वीस मिनटं तुम्ही कुठल्या पण प्रकारचं मीठ वापरू शकता. जर जाड मीठ आपण जे म्हणतो सी सॉल्ट, रॉक सॉल्ट ते वापरू शकता किंवा पिंक सॉल्ट वापरू शकता किंवा एप्सम सॉल्ट वापरू शकता. ह्या तीन तीनपैकी कोणतंही मीठ वापरू शकता. आणि मग पहिल्या प्रकारामध्ये पंधरा मिनटं फक्त पाय सोकून ठेवायचे आहे आणि हे तुम्ही आठवड्यातनं दोन किंवा तीन वेळा करू शकता. दुसरा जो प्रकार आहे की तुम्ही जर टब असेल तर टबामध्ये मीठ टाकून ठेवू शकता आणि मग त्या मिठामध्ये त्या पाण्यामध्ये स्वतःला सोक करून ठेवायचं थोड्या वेळ, पंधरा ते वीस मिनटं आठवड्यातनं दोन किंवा तीन वेळा करू शकता आणि ह्यानी पण तुम्हाला फायदा होऊ शकतो. आणि तिसरा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये ॲक्च्युली मिठामध्ये इदर बदामाचं तेल किंवा खोबरेल तेल ते घालायचं आणि ते सगळ्या शरीराला किंचित अलगदपणे चोळायचं. स्पेशली जिथे जिथे जॉईंट पेन्स जर कुठे दुखत असेल तर तिथे एक एक पाच मिनटं ते ठेवायचं आणि नंतर वॉर्म गरम पाण्याने ते सगळं धुवून टाकायचं. त्यांनी पण स्किन छान तजेलदार होते, दुखणी कमी होतात आणि स्वतःला फ्रेश वाटायला लागतं. तर तुम्ही मिठाचे हे सगळं मिठाच्या आंघोळीचे हे प्रकार करून बघू शकता. या तीन प्रकारच्या मिठाने तुम्ही आंघोळ करू शकता. तर पहिलं जे आहे ते Epsom salt. So Epsom salt magnesium असतं त्यामुळे त्यामुळे तुमचे मसल्स रिलॅक्स होतं आणि सोअरनेस जे दुखणी आहे ती कमी वाटायला लागते. दुसरं जो आहे तो सी सॉल्ट. सी सॉल्टमध्ये भरपूर मिनरल्स असतात, त्यामुळे तुमची स्किन चांगली होते, सर्क्युलेशन चांगलं होतं. तिसरं जे आहे ते हिमालयन पिंक सॉल्ट, त्याच्यामध्ये खूप ट्रेस मिनरल्स असतात पिंक सॉल्टमध्ये, त्यामुळे डिटॉक्सिफिकेशन होतं आणि अगेन स्किन हेल्थ सुधारते. तर हे करून पाहायचं आहे. पण ह्याच्यासाठी एवढी काळजी नक्की घ्यायची, जर तुम्ही हे करत असाल तर आठवड्यातनं दोन किंवा तीन वेळाच करायचं आहे आणि कुठली पण गोष्ट अर्थात अति करू नये. आणि जर तुम्हाला ब्लड प्रेशर असेल, ब्लड प्रेशरचा त्रास, तर मेक शुअर करा की तुम्ही एकदाच करा आणि लक्ष द्या स्वतःकडे, कारण आप स्किन ही आपली सगळ्यात जास्त सगळ्यात मोठा ऑर्गन आहे आपल्या शरीरावरचा आणि त्यातनं मीठ ऑफकोर्स आतमध्ये पटकन ॲब्सॉर्ब होणार आहे, त्यामुळे आपल्याला त्याची काळजी घेतली पाहिजे. जर ब्लड प्रेशरचा त्रास असेल, हाय ब्लड प्रेशर असेल तर मेक शुअर करा प्रॉबेबली तुम्ही एकदा करा किंवा डॉक्टरशी बोलून घ्या. आणि तिसरी जी गोष्ट आहे की मिठाच्या पाण्याने आंघोळ करण्यापूर्वी आणि नंतर ॲक्च्युली पाणी प्यायचं आहे, म्हणजे हायड्रेशन हायड्रेट करायचं आहे स्वतःला, नाहीतर मग क- कमी जास्त अ, त्रास होऊ शकतो, कारण तुमच्या शरीरातलं पाणी बाहेर फेकलं जातं. So make sure you hydrate yourself. ही सगळी काळजी घ्यायची आहे मिठाच्या पाण्याने आंघोळ करताना. सो सहावी जी सवय आहे ती आहे की आठवड्यातनं दोन ते तीन वेळा मिठाच्या पाण्याने किंवा मिठाने आंघोळ करणे.